दरवर्षी शेतकऱ्यांच्या जमिनीतील सुपीकता कमी होत चालली आहे. रासायनिक खतांचा वापर वाढत आहे, पण याच समस्येचं नैसर्गिक उत्तर आहे गांडूळ खत. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत गांडूळ खत प्रकल्प म्हणजे काय, तो कसा सुरू करायचा आणि त्यातून किती नफा मिळू शकतो.
दादा, अ, सर्वप्रथम आपला शेतकरी बांधवांसाठी आपला परिचय द्या.
हां, नमस्कार. माझं नाव केतन रमेश काळे, राहणार काळेवाडी नंबर दोन, पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. येथे आपला गांडूळ खताचा प्रकल्प आपण उभा केलेला आहे.
साधारण कि किती दिवसापासून हा प्रकल्प आपण
एक साधारण सहा महिन्यापासून आपण हा प्र प्रोजेक्ट चालू केलेला आहे.
अ, गांडूळ खत प्रकल्प सुरू करावा असं आपल्याला का वाटले?
गांडूळ खत प्रकल्प सुरू करण्याचं मेन कारण म्हणजे आत्ताच्या घडीला वाढत चाललेलं जे काही रासायनिकचं प्रमाण आणि त्यामुळे वाढत चाललेले रोगराई, जे काही को कोरोना असेल किंवा बाकीचे आणखीन असे आजार असतील कॅन्सरसारखे, ह्या रोगांवर मात करण्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे.
बर, नक्कीच.
त्यामुळं आपण गांडूळ खताच्या गांडूळ खत किंवा ऑर्गॅनिक खतांमध्ये काम करण्याच्या दृष्टीने काम करतोय.
बरं बरं चला तर आपण अ, आपण शेडमध्ये जाऊन आपण पाहूयात की कशा प्रकारे आपला हा प्रकल्प आहे आणि कशा प्रकारे येथे खत तयार केलं जातं.
हां, ठीक आहे.
साधारण अशा प्रकारचा हा आपला प्रकल्प आहे तिकडे. याचं साधारण आकारमान किती आहे?
आपल्या शेडची लांबी आहे पन्नास फूट आणि रुंदी वीस फूट आहे. आणि ह्या शेडमध्ये आपण तीन बेड केलेले आहेत आणि ओपनमध्ये पण खाली पलीकडल्या साईडला बेड केलेले आहेत.
बर बर
हे बेडची साईज आहे पन्नास फूट लांबी आहे आणि चार फूट रुंदी आहे त्याची, आणि उंचीला एक दीड फुटापर्यंत आपण थर भरलेला आहे शेणखताचा.
बरं. अं, साधारण ज्यावेळेस अं, गांडूळ खताचा अं, बेड लावला जातो, साधारण कशा प्रकारे त्याची अं, प्रक्रिया असते?
अच्छा, सुरुवातीला आपण शेणखत आणतो आणि त्या शेणखताला बेडमध्ये टाकल्यानंतर एक आठ दिवस पाणी मारतो, कारण की त्यामध्ये मिथेन आणि अमोनियाचं प्रमाण गॅस असतो, तो गॅस कमी झाला पाहिजे आणि त्यातली धूप कमी झाली पाहिजे शेणखतातली.
बर बर
त्यामुळे आपण त्यामध्ये पाणी मारतो आठ दिवस आणि आठ दिवसानंतर कल्चर सोडलं जातं त्यावर. एका बेडला साधारण आपण तीस किलो ते चाळीस किलोपर्यंत कल्चर सोडतो.
बरं बरं साधारण अं, कुठली कोणत्या व्हरायटीचे गांडूळ आपण यासाठी वापरता?
आपण आयसेनिया फेटिडा म्हणून गांडूळ खत आहे, गांडूळ आहे, त्या प्रजातीचा आपण गांडूळ आपल्या बेडसाठी यूज करतो, जे की आयसेना फेटिडा ही प्रजात आपल्या इंडियामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी आपल्या पुणे रिजनमध्ये वापरली जाते जास्त प्रमाणात.
बर. हां, बरं बरं.
साधारण अ, किती दिवसामध्ये गांडूळ खत अ, तयार होतं?
आपण बेड लावल्याच्या नंतर साधारण दोन महिन्यापर्यंत ख- खत तयार होतं आपलं.
बरं बरं. ज्यावेळेस आपण बेड लावतो त्या प्रकारे कशा प्रकारे त्याची काळजी घेतली जाते?
बेड लावल्यानंतर जास्त हीट पण राहिली नाही पाहिजे आणि अ, पाणी रोजच्या रोज नाही का आपण मारत राहतो त्याला, ज्यामुळं ओलावा आणि मॉइश्चर टिकून राहतं व आतमधलं बेडमधलं, ज्यामुळं गांडुळांना कोणत्याही प्रकारचे हानी होत नाही किंवा त्यांचं मॉर्टॅलिटी होत नाही कुठली.
बरं. बरं. साधारण आज- आता हा बेड आहे तो साधारण कधी लावलेला आहे आपण?
आत्ता हा बेड लावलेला आहे तो एक ते दीड महिन्यापूर्वी लावलेला, तर अ, त्याची आता हार्वेस्टिंग चालू आहे.
बर.
हे आता आपण खत तयार केलेलं आहे. हे अशा प्रकारचं खत तयार होतंय. या खतामध्ये बारीक बारीक अ, अंडे असतात गांडुळाचे, गांडुळाचे अ, पिल्ली वगैरे आहेत त्यात अ, नाही का, हे असं क्वालिटीचं खत तयार होत आहे.
बर. हा. साधारण खत अ, जा तयार झाल्यानंतर कशा प्रकारे ते काढून घेतलं जातं?
खत तयार झाल्यानंतर आपण वरचा वरचा लेअर जो लेंडी गांडुळाने टाकलेली तो खत जे खत तयार झालेलं असतंय ते आपण वरचा वरचा लेअर काढून अ, चाळण करतो, ज्या ज्यामुळे की त्या खतामध्ये दगड वगैरे काय असतील ते आपण साईडला काढून अशा प्र पद्धतीने आपण चाळून घेतलं जातो खत घेतलं जातं खत.
हा. तर शेतकरी बांधवांसाठी अ, गांडूळ खताचे पिकाला फायदे काय आहेत ते आम्हाला सांगा.
गांडूळ खतामध्ये ह्युमसचे प्रमाण भरपूर असल्यामुळे नत्रस, पुरत, पालाश, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य पिकांना, झाडांना भरपूर व लगेच उपलब्ध होतात. जमिनीचा पोत सुधारतो. अ, मातीच्या क कणांच्या रचनेत योग्य असा बदल घडविला जातो. अ, जमिनीची धूप कमी होते, जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. अ, जमिनीचा सामू पी एच योग्य पातळीवर राखला जातो. हवा खेळती राहून पांढऱ्या मुळीची वाढ होते.
तर अशा प्रकारे आपण गांडूळ खताचे फायदे बघितले. साधारण एका एकरासाठी आपण किती अ, गांडूळ खत वापरू शकतो, काय प्रमाण आहे त्याचं?
साधारण एक एकरासाठी आपण टन ते दोन टन अ, वापरू शकतो. आता ऑर्गॅनिक खत असल्यामुळे यामुळे काय असं वेगळं काही अ, नाही का अ, हानिकारक अशा काही गोष्टी नाही आहेत.
हम्म. म्हणजे पिकाला कुठल्याच हानिकारक नाही आहे, उलट त्याचा फायदाच आहे.
हां, हे तुम्ही अ, वापरता तेवढं चांगलं आहे. साधारण जर तुम्ही केळीची रोपं लावत असाल किंवा नवीन लागवड पेरूच्या रोपांची करत असाल तर पिकाला एक किलोपर्यंत वापरतात लोक एका झाडाला.
हम्म, बरं बरं.
हे आपण बेडमधनं अशा प्रकारे वर्मीवॉश कलेक्ट केलेलं आहे.
साधारण किती लिटरची टाकी?
साधारणतः ही दोन हजार लिटरची टाकी आहे.
बरं. एक सा- किती दिवसात अ, हे म्हणजे टाकी भरते वगैरे?
ही टाकी अ, एक महिन्याभरात अ, भरते.
बरं बरं.
थोडं थोडं पाणी आपण अ, जसं बेडवर मारत राहू तसं तसं झिरपून येणारं जे पाणी आहे ते या टाकीमध्ये कलेक्ट केलं जातं आणि हेच आपण शेतकऱ्यांना पिकासाठी ड्रेंचिंगद्वारे किंवा ड्रीपद्वारे सोडण्यासाठी दे देतो.
हां. बरं. बरं बरं. आपल्याकडे विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहे.
हा, हे आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी अ, संपर्क करून आपण घेऊन जाऊ शकता. वर्मीवॉश म्हणजे गांडूळ खत तयार करताना तयार होणारे द्रव स्वरूपातील पोषक द्रव्य होय. हे एक नैसर्गिक, सेंद्रिय आणि अत्यंत कारक द्रव खत आहे. गांडूळ खताच्या टाकीतून निघणारे पाणी व विविध सूक्ष्मजीव यांचे मिश्रण म्हणजे वर्मीवॉश होय. हे द्रव वनस्पतींना लागणाऱ्या सूक्ष्म अन्नद्रव्यांनी परिपूर्ण असते. यात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, लोह, झिंक, कॉपर, कॅल्शियम आणि जीवनसत्वांचे अंश असतात.
तर आता तुम्हाला कळलं असेल की वर्मीवॉश म्हणजे फक्त एक द्रव खत नाही, तर जमिनीला नवसंजीवनी देणारा एक सेंद्रिय अमृतरस आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहिले गांडूळ खताबद्दल माहिती. तर ज्या शेतकऱ्यांना खत खरेदी करायचं आहे त्यांनी कशा प्रकारे आपण कॉन्टॅक्ट करू शकतो तर सांग.
तर आपला कृषी निकेतन ऑर्गेटेक हा प्रोजेक्ट पुणे सोलापूर हायवेपासून पाचशे मीटर आतमध्ये काळेवाडी नंबर दोन, पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आपला प्रोजेक्ट आहे. आपल्याकडे आत्ता विक्रीसाठी गांडूळ खत, गांडूळ culture, H D P bed आणि वर्मीवाश आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा.
नक्कीच शेतकरी बांधवांनी ज्यांना कोणाला गांडूळ खत खरेदी करायचं आहे किंवा वर्मीवॉश घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. धन्यवाद.